लोकसभा निवडणूककरिता प्रचाराला सुरुवात झाली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात पोहोचल्यावर ग्रामस्थांनी समस्यांचा पाढा वाचला. भाजपाचे लोकसभेचे उमेदवार अनुप धोत्रे यांना सुकनळा येथे भाजपने दहा वर्षात काय केलं याचा जबाब विचारत ग्रामस्थ संतप्त झाले. ग्रामस्थांच्या प्रश्नांना भाजप उमेदवार अनुत्तरित झाले. यानंतर उपस्थितांनी संतप्त व्यक्तींची समजूत काढली. बघूया सविस्तर वृत्तांतमध्ये.
नाही यायचं.
नाही, पण आपण दादा निधी टाकला ना, आपण निधी टाकला.
सर, निधी आज टाकलाय. आम्ही दहा वर्षापासून मागणी करतोय. आम्हाला दहा वर्षात या तुमच्या वडिलांना आमचं गाव माहिती नाही कुठे, मालेगाव तालुका माहिती नाही कुठे, कधी आले नाही. फक्त मग आम्ही मतदानच का करायचं?
आता एवढा मोठा एवढा मोठा आपला हायवे झालेला, एवढा मोठा हायवे झाला.
सर, येणार येणार ती गोष्ट वेगळी आहे.
पालखी मार्ग.
आम्ही भरोसा का ठेवायचा? आम्ही आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
पालखी मार्ग आहे, पालखी
प्रफुल्ल भाऊ, समोरचे खासदार आपलेच येत आणि आता तुम्ही काम जे प्रस्तावित करसाल ते होणारच आहे शंभर टक्के.
ठोस काहीतरी.
आता जुने माणसं गेले, आपण होणार.
हा.
नाही नाही, पण निधी टाकला ना आपल्या पक्षाने, निधी नाही टाकला.
निधी आहे ना,
मेंबर बोला, आपले मेंबर.
आपले शेतकरी बघा, शेतकऱ्याची कंडिशन बघा काय चालू आहे. एक एकर सोयाबीन लावायला तीस हजार रुपये खर्च येतो, बारा हजार रुपये निघताय. कोणा काहीच बोलायचं नाही, मग कसं चालणार?
अरे गोष्टी करून.